सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिक्षण विभागाकडून निपुण महाराष्ट्र अभियान हाती घेण्यात आलंय. या कार्यक्रमाअंतर्गत शिक्षकांना पालकांचे व्हॉट्सअप क्रमांक घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पालकांना मुलांची शैक्षणिक प्रगती कळावी असा यामागचा उद्देश आहे. मात्र अशा कामांमध्ये शिक्षकांचा फार वेळ जाऊ नये अशीही मागणी होतीये. निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत शिक्षकांना पालकांचे व्हॉट्सअप क्रमांक घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पालकांना मुलांची शैक्षणिक प्रगती कळण्यासाठी त्याचा उपयोग होईल असा त्यामागचा उद्देश आहे. परंतु दुसऱ्या बाजूला अशा कामात शिक्षकांचा फार वेळ जाऊ नये अशी मागणी होतीये. शिक्षण विभागाकडून मुख्याध्यापक शिक्षकांकडे विविध प्रकारची माहिती मागवली जाते. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड काढण्यापासून अपार ID तयार करण्यापर्यंतची कामं शिक्षक करतात. आता शिक्षण विभागाकडून निपुण महाराष्ट्र अभियान हाती घेण्यात आलंय. त्यासाठी निपुण महाराष्ट्र SCERTM हे ॲप डाउनलोड करून घेण्यास शिक्षकांना सांगण्यात आलंय. पालकांना त्यांच्या पाल्याची विषयनिहाय प्रगती पाहायला मिळावी, पालकांशी थेट संपर्क साधता यावा यासाठी इयत्ता पहिली ते 12वीच्या वर्ग शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या पालकांचे व्हॉट्सअप क्रमांक ॲपमध्ये नोंदवून घेण्याच्या सूचना नुकत्याच झालेल्या दूरदृश्य प्रणाली बैठकीत देण्यात आल्या. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी 100% अध्ययन क्षमता प्राप्त करणं अपेक्षित आहे. त्यासाठीचा कृती कार्यक्रम स्वयं अर्थसहाय्यित आणि विना अनुदानित शाळा तुकड्यांव्यतिरिक्त राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांना लागू करण्यात आलाय. या अभियानाची अंमलबजावणी 5 मार्च ते 30 जून या कालावधीत करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.